ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपला शंका समाधान हा भाग आहे आणि त्याच्यात मी बऱ्याच वेळेला तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं देत असते. तसाच आजचा विषय आहे की आपल्याकडे सोयर सुतक असेल किंवा महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान नेम करावा का नाही करावा, बरं करावा तर तो कसा करावा, इत्यादी शंका कुशंका सगळ्यांच्याच मनात आहे आणि त्याचीच उत्तरं आज आजच्या व्हिडिओमध्ये. त्यावर परमपूज्य आईंनी काय समाधान सुचवलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी परवापासनंच पुण्याचा बिबवेवाडी येथील प्रचार सप्ताह सात दिवसांचा चालू होत आहे. सोमवार दिनांक पाच जानेवारी ते रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस असा सात दिवस पुणे बिबवेवाडी येथे सप्ताह चालू होणार आहे. तुम्ही नक्की जास्तीत जास्त संख्येने सप्ताहाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कार्यक्रमाची वेळ असणारे दुपारी चार ते साडेपाच वारांचं भजन आणि अनुभव कथन, तसंच रात्रौ साडेआठ ते दहा कृष्ण प्रतापमधल्या गवळणी आणि श्रीकृष्ण लीला वर्णन ऐकणार आहोत आपण. अशा भागवत सप्ताहाचं पुण्य गाठी पडण्यासाठी सगळ्यांनी साती दिवस दोन्हीही भजनांचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आता विषयाला सुरुवात करूयात की सोयर सुतकामध्ये कसा नेम करायचा. समजा सुतक आलं असेल आणि अगदी घरातलं जवळचंच असेल तर दहा दिवस आपण भजनाला जायचं नाहीये, तसंच कोणत्याही पुस्तकांना हात लावायचं नाहीये, देवपूजा करायची नाहीये, माळेवर जप करायची जर सवय असेल तर माळे माळ घेऊन पण जप करायचा नाही. मुलगी सासरी गेली असेल तर तिला तीन दिवस पाळावं लागतं, तीन दिवसाचं सुतक लागतं, तिने तीन दिवस हे सगळे नियम पाळले पाहिजे. आता माझी आजी कैलासवासी ताराबाई मराठे हिने आम्हाला जो आदर्श घालून दिलेला आहे तो मी तुम्हाला इथे शेअर करते. तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याचा अवलंब नक्की करा. ज्या ज्या वेळेला अशी काही वाईट घटना आपल्या आमच्या घरात घडली त्या त्या प्रत्येक वेळेला सगळेजण शक्यतो रजा घ्या, आता तर कोणी रजा पण घेत नाही, पण त्यावेळेला रजा घेऊन घरी असायचे, आई वडील गेले असतील, भाऊ बहीण गेले असतील तर. पण आता रजा घेण्याची पण पद्धत नाही, कारण रजाच मिळत नाही म्हणून, कोणावर टीका म्हणून नाही. पण जे लोक भज नोकरीला जात नसतील असे जे लोक घरात आहेत, त्या घरात काही वाईट घटना घडली असेल तर दहा दिवस आमच्याकडे तरी दाही दिवस भजनाचं भजनाचा नेम एकत्र बसून करायची प्रथा आहे. आणि त्याने काय होतं की त्या भजनाच्या नेमाने ते दुःख विसरायला, थोडंसं मन शांत व्हायला, ती परिस्थिती फेस करायला ताकद मिळते. आणि म्हणून मी हा उपाय जो माझ्या आजीने आम्हाला आदर्श घालून दिला, आमच्या म्हणजे माझेही आई वडील गेले असताना पण आम्ही दाहीही दिवस भजन केलेलं आहे. आजी आजोबा घरात कोण कोण गेलं त्या त्या वेळेला प्रत्येक दिवस प्रत्येक वेळेला दहा दिवस <clears throat> आमच्या घरी आम्ही भजन केलेलं आहे. मग त्या केसमध्ये भजनाच्या पुस्तकाला हात लावलेला चालतो. ज्यांची भजनं पाठ आहेत त्यांचा तर प्रश्नच नाही, पण भजन आणि टाळ, भजनाचं पुस्तक आणि टाळ घेऊन भजन करायला काहीही हरकत नाही. आणि असा नेम सगळ्या घराघरातून अवश्य करा. त्यावेळची मनस्थिती आपली इतकी वाईट असते, ती मनस्थिती बदलायला, मन थोडं शांत व्हायला ह्याने मदत होते. हे हा नेम किंवा ही युक्ती कुठल्याही पुस्तकात घातलेली नाही आहे. ती माझ्या आजीने आम्हाला आदर्श दिलेला आहे. तसं आम्ही वागण्याचा प्रयत्न केल्यामुळे आजवर आम्ही एवढे स्ट्रॉंग आयुष्यात उभे आहोत आणि येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची शक्ती आम्हाला परमपूज्य आईंच्या नेमाने म्हणजे भजनाच्या नेमाने, उपासनेने मिळाली. ही गोष्ट मी तुमच्या सगळ्यांबरोबर पण ह्या व्हिडिओच्या निमित्त शेअर करू इच्छिते. दुसरी गोष्ट आहे की सुवेराच्या वेळेला काय करायचं आहे, तर घरात मुलगा झाला असेल तर तीस दिवस त्या आईने पाळायचे आणि दहा दिवस बाकीच्या घरातल्यांनी पाळायचे. मुलगी झाली असेल तर चाळीस दिवस त्या मुलीच्या आईने पाळायचं आहे आणि दहा दिवस इतर घरातल्यांनी पाळायचं आहे. त्यावेळेला हरिमंदिरात भजनाला जायचं नाही, असंच कोणत्याही पुस्तकांना हात लावायचा नाही. पण ह्या सगळ्या वेळेला तोंडानी नाम घ्यायला म्हणजे ओम नमः शिवाय म्हणायला काहीही कुठलीही अडकाठी बंधन आपल्याला गुरूंनी किंवा देवांनी ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे नाम हे कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळेला घेता येण्यासारखी सोपी गोष्ट आहे. जी मुलगी प्रेग्नंट आहे, गरोदर बाई आहे, तिने नऊ महिने पूर्ण होईपर्यंत म्हणजे डिलिव्हरी होईपर्यंत भजनाला जायला हरकत नाही.
मी तर म्हणते अक्काजीने दिलेला नेम असा आहे की नऊ महिने त्या गरोदर मुलीने श्रीकृष्ण प्रताप वाचनाचा जर तडाखा ठेवला तर श्रीकृष्णांच्या कृपेने अतिशय गुणी असं बाळ जन्माला यायला येईल, ह्यात शंकाच नाही. तर ज्या ज्या प्रेग्नंट बायका मुली आहेत त्यांनी श्रीकृष्ण प्रताप आजच आजपासूनच वाचन चालू करा. आता कॉमन प्रश्न विचारला जातो की पिरियड्समध्ये, मासिक पाळीमध्ये आपण नेम करायचा की नाही. तीन दिवस कोणताही नेम आपण करायचा नाही, कोणत्याही पुस्तकाला किंवा जपमाळेला हात लावायचा नाही. चौथ्या दिवशी हरिमंदिरात भजनाला जायला हरकत नाही, घरी भजनाचा नेम करायला हरकत नाही, नित्योपासना बालोपासना हा नेम करायला सुद्धा हरकत नाही. पण जी मोठी पुस्तकं आहेत, सिद्धारूढ वैभव, बोधामृत, आईंचं चरित्र आणि जपमाळ, ह्या ह्या गोष्टींना मात्र चार दिवस हात लावायचा नाही. देवपूजा सुद्धा चार दिवस करायची नाहीये. पाचव्या दिवशीपासून परत जर काही पारायणं वगैरे चालू असतील तर तो नेम चालू करायला हरकत नाही, जपमाळ हातात घ्यायला हरकत नाही. सुवेल सुतक आणि मासिक पाळीमध्ये बेळगावहून आणलेल्या तीर्थाला सुद्धा आपण हात लावायचा नाहीये. पण मासिक पाळीच्या चौथ्या दिवशी भजनाला गेलेलं चालणार आहे. ही गोष्ट परमपूज्य आईंनीच सांगितलेली माझ्या आईला किंवा आजीला, ती मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. त्यामुळे चौथ्या दिवशीपासून भजनाचा नेम करायला, कारण सप्ताहात असं बरेच वेळेला होतं की नेमकी अडचण येते आणि सप्ताहाचे चार दिवस यायचं नाही का तीन दिवस यायचं नाही, ह्या कन्फ्युजनमध्ये चार दिवस वाया जातात. तर तसं न करता चौथ्या दिवशीपासनं भजनाला जायला हरकत नाहीये. चौथ्या दिवशी हरिमंदिरात भजनाला जायला जरी हरकत नसली तरी परमपूज्य आईंच्या जवळ जाऊन करण्याच्या ज्या ज्या सेवा आहेत, उदाहरणार्थ आईंचा फोटो पुसणं, आसन बदलणं, आईंचा हार बनवणं किंवा आईंना हार घालणं, किंवा प्रसाद आणणं किंवा प्रसाद वाटणं म्हणजे त्या प्रसादाला स्पर्श करणं, किंवा आज वाचनाची सेवा आणि वाचनात चरित्र वाचन आहे, इत्यादी गोष्टी किंवा इत्यादी सेवा आपण चौथ्या दिवशी करू शकणार नाही. परमपूज्य आईंच्या जवळ जाण्या जाणाऱ्या ज्या सेवा आहेत त्या आपण चौथ्या दिवशी करू शकणार नाही. भजनाला मात्र हजेरी लावू शकतो किंवा भजनाची सुरुवात सुद्धा आपण नक्की करू शकतो. आता अजून एक प्रश्न महत्त्वाचा बंधूंनी विचारलेला आहे की काही जणांच्या घरी दोन मुली असतील त्यांना आणि बायको अशा तीन भगिनी असतील, तर त्या केसमध्ये असे जर चार चार तीन तीन दिवस गेले, महिन्यातले दहा बारा दिवस जर अडचणींमध्ये गेले तर बंधूंनी त्यावेळेला कशी उपासना करायची आहे, असे पण प्रश्न मला आले होते. त्याचंही समाधान मी ह्याच व्हिडिओमार्फत करत आहे.
शक्यतो काय करायचं की ज्यांच्याकडे नियमित उपासना पण चालते, फॉर एक्झाम्पल रोज रात्री नित्योपासना सगळे एकत्र बसून म्हणतात, किती कौतुकाची गोष्ट आहे. परमपूज्य आईंना अतिशय आवडणारी गोष्ट आहे सगळ्या फॅमिलीनी उपासना करणं. जेव्हा अशा फॅमिलीज बघायला मिळतात तेव्हा खरोखर कौतुक वाटतं आणि धन्य होतो आपला जीव. तर अशा वेळेला त्या उपासनेमध्ये त्या भगिनींनी बसायला काहीही हरकत नाही, ते काय पापकृत्य नाही. साईडला व्यवस्थित थोडं अंतर ठेवून बसायला हरकत नाही. पण त्या बंधूंनी थोडंसं कोरे कपडे घालून, कारण दिवसभर आपण नोकरी वगैरे सगळं करून घरी आल्यावर परत काय आंघोळ करू शकत नाही कदाचित, तर त्यावेळेला कोरे कपडे घालून आपण ती उपासना म्हणजे त्या पुस्तकांना हात वगैरे लावू शकतो. आणि सकाळची देवपूजा कशी करायची हा पण एक प्रश्न होता. तर अशा बंधूंनी सकाळी आंघोळ झाल्यावर ताबडतोब कुठेही घरात स्पर्श न करता जर देवघराच्या इथे धाव घेतली आणि देवाची पूजा, आईंची पूजा करून टाकली, त्याच वेळेला नेम पण पूर्ण करून घेतला तर मग आणि मग नंतर सगळीकडे हात लावला किंवा बाकी ऑफिसची तयारी केली तर तसं करायला काहीच हरकत नाही. मला वाटतं ह्या व्हिडिओमधनं पुरेसे तुमच्या मनातले प्रश्नांचं समाधान झालं असेल. अशाच काही प्रश्नांसह तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की जरूर यूट्यूब कॉमेंटवर पाठवा. अशाच काही प्रश्नांच्या उत्तरांसह येणाऱ्या भागात आपण नक्की भेटणार आहोत. पुण्याचा सप्ताह चालू आहे. पुढच्या भागात कदाचित मी त्याच माहोल कंटिन्यू करायला म्हणून कृष्ण प्रतापमधलाच काही अभ्यास अभ्यासाचा व्हिडिओ टाकण्याचा माझा विचार आहे, तर सर्वांनी तो व्हिडिओ पण नक्की बघा. कृष्ण प्रतापचा अभ्यास आता आपण सुरू केलेला आहे. कृष्ण प्रतापमधल्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला समजलेल्या नाहीत त्या आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत, सप्ताहांमध्ये पण करत आहोत आणि आता यूट्यूबच्या निमित्त पण आपण तो उपक्रम सुरू करूयात. धन्यवाद.